ब्राईट राहा सर्वांनी, ब्राईट राहा, स्माईल ठेवा चेहऱ्यावर.
हा, ते सगळं तू ताट घेतलं तसं अक्षराचं, अनुराधा अक्षराचं ताट घेतलं.
सावी, तुला लग्नात कुठली हौस झाली होती, पण आता तुझी सगळी हौस पूर्ण करायची हा.
वय वय, अगदी समध्या चालीरीतीनुसारच होणार आहे.
ठीक आहे, ह्याच्यात पाच आहेत.
कर कर.
हा सॉरी, काय होतं हे आधी द्यायचं होतं ना? नाही.
सावी, किती छान. तुझ्या लग्नात कुठलीही हौस झाली नव्हती ना, पण आता तुझी सगळी हौस पूर्ण करायची.
वय वय, आता समजा चालीरीतीनुसारच होणार आहे.
सावी,
सावी, हे आता पाच मुठी धान्य यात घाल.
एक लूप केला पाहून घ्या सावी. हा सावी, ते धान्य
साचोरे घ्यायचं.
घे. चेहऱ्यावरती स्माईल ठेवा सगळे, सुटकाला आले उभं राहू नका, चांगलं जरा चेहऱ्यावर हसा जरा, पोरीचं लग्न आहे.
हात लावूया का? तुम्ही द्या.
परडेच्यावर 100-100 रुपये. हसा जरा, थोडस हसा. सांगा तिला मायमिंग मध्ये काहीतरी, असं कर तसं कर, हा तिथे ते ठेवायचं, हे करायचं राजनमध्ये.
Fashion walk.
सावी चल जरा बोलायचं.
अरे बायकाच्या पूजेच्या टायमात तुझं काय काम आहे? चल तू इकडचा.
हा ताई एनर्जी ठेवा ना.
सावी, बाजूला चल, बोलायचं.
अरे पूजेच्या टायमात तुझं काय काम आहे? चाल तिकडं.
अर्जंट बोलायचं आहे जरा.
आता राहू दे, आपण नंतर बोलू. चल जाऊ, पूजा आहे.
हा मी बोलतो माझ्या मागं. मेहंदी काढायची चालली आहे सावीला. सावीची मेहंदी, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती छान स्माईल. बायकांना मेहंदी काढायला मिळते, आनंद ठेवा. चांगलं चाललंय सगळं. सावीचे डोळे पाणवलेत, बघितलं दीपानं. And action.
वहिनी
होल्ड कट. सावीच्या
वहिनी, अहो सासरी जायची तुमची काय पहिल्यांदाच वेळ नाहीये.
हा वन मोर. ऐका ना, एकमेकीशी मायमिंग मध्ये गप्पा.
वहिनी, अहो सासरी काय तुम्ही पहिल्यांदा चालले नाही सा? नाही एवढं डोळ्यात पाणी काढलंय सर. नाही म्हणजे तुम्ही ह्या आधी एकदा हे सगळं एन्जॉय केलेच की, मग एवढं का वाईट वाटायला लागलंय तुम्हाला? हं? हे सगळं भाऊंच्या आनंदासाठी चाललंय एवढं लक्षात ठेवा म्हणजे झालं.
कट. ओके.
तुम्ही जरा आलेच.
मायमिंग मध्ये बोलत राहा, बाकी सगळ्या काढत राहा मेहंदी. बघितलं सावी तर तिकडं हे कुठं गेले? चाललंय चाललंय चाललंय. And cut. Okay.
होय होय, आता समजून प्रमाणे करायचं. काय
सावी वाचून चांगलं चांगलं असं म्हणा तुम्ही, किंवा तू म्हण, तू म्हण.
म्हणजे क्या सांगा था सेंट्रल मेट्रो
ओके, मला माहिती आहे. कुठं राहाल कुठं राहाल कुठं राहाल म्हणून ते बघू आपण.
चला, टेक.
मी उभाच आहे.
ही महिला ज्यावेळी बोलायला सुरुवात करेल ना त्यावेळी.
बर.
हा.
आणि उभाच राहू ना इथे?
हा, की खूप कौतुक वाटतं, डोळे भरून आलेत की ना पोरीचं ना सगळं चांगलं होतंय बघून ना, म्हणजे भाई दिल खुश हो गया.
Okay sir.
मैं क्या बोल रहा हूँ,
आपण पण
रेडी, टेक.
ना थोड़ा पोजीशन इधर हो जाएगा, भाव मिल ही नहीं रहा है, भाव
मिल रहा है ना?
आणि मी नाही येणार, मी लुकालुकी.
मिल रहे थे ना अभी.
अगं, लुकालुकी कशाला?
अभी तो मैं क्यों नहीं मिल रहा?
लुकालुकी झाल्यानंतर आपण
अच्छा, ऊपर डाला क्या?
कट म्हणलं की आपण दोघी जायचं.
2 मिनट, 2 मिनट.
मी कुठे मी कुठे जाईल?
अभी करता हूँ. थोड़ा सा डायरेक्शन.
सावीच्या
हाँ.
पर पप्पू, उतना रजिस्टर हो रहा था क्या वो?
सावीच्या.